shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत राहील आणि उदय तिथीनुसार बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या अकराव्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक विड्याचं पान. हे पान अर्पण केल्यामुळे आपले सर्व दोष, अडचणी, संकट तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आता हे विड्याचं पान कुठे अर्पण करायचे, कसं अर्पण करायचं त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर आपल्याला या उपायाकरता एक तांब्याभर पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं शेंदूर टाकायचं, त्याचबरोबर थोडंसं लाल चंदन टाकायचं. तसेच आपल्याला एक नारळसुद्धा घ्यायचा आहे. हा नारळ जो आपण घेणार तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणंसुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लवंगासुद्धा घ्यायच्यात. या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. आता बजरंगबलींच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला हे जल जे आहे ते बजरंगबलींना अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये नारळ घ्यायचं. नारळाची जी शेंडी आहे ती बजरंगबलीच्या दिशेने आपल्याला ठेवायची. त्यावर आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा धनप्राप्तीची इच्छा असेल तर ती आपल्याला तिथे बोलायची आहे. आणि हा नारळ आणि हा लवंगा जे आहेत ते आपल्याला बजरंगबलींच्या चरणावर अर्पण करायचं आहे. हा अतिशय चमत्कारिक असा उपाय आहे आणि ही संधी आपल्याला वर्षातून फक्त एकदाच मिळते. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात बजरंगबली पूर्ण करतात.
हनुमान जयंतीच्या दिवशी उपायांबरोबर काही सेवासुद्धा आपल्याला आवर्जून करायच्या असतात. आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला रामरक्षा स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर मारुती स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर बजरंगबलींसोबत प्रभू रामचंद्राची सुद्धा कृपाही होत असते. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार अडचणी येत असतील, संकट थांबायचं नावच घेत नसेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, कर्ज झालं असेल, तर हा एक उपायसुद्धा आवर्जून तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा. आपल्याला काय करायचं आहे, अकरा रुईची पानंही घ्यायची आणि प्रत्येक रुईच्या पानावर आपल्याला श्रीराम लिहायचं आहे किंवा तुम्ही जय श्रीराम लिहिलं तरीही चालणार आहे, कारण बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र अवतार आहेत, म्हणून आपल्याला आवर्जून अकरा रुईची पानं ही घ्यायची आहेत. आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, त्याचं गंध तयार करायचं आणि शेंदुराने आपल्याला त्या रुईच्या पानावर श्रीराम किंवा जय श्रीराम लिहायचं आहे. आता या रुईच्या पानांपासून आपल्याला एक माळाही तयार करायची आणि अशी ही माळा जी आहे ती आपल्याला बजरंगबलींच्या गळ्यामध्ये घालायची आहे. अशी ही माळा बजरंगबलींना अर्पण केल्यामुळे आपल्यावर असणारे जेवढी पण संकट आहे, दोष आहे, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही अकरा रुईच्या पानांची माळा बजरंगबलींना अर्पण करू शकतात किंवा तुम्ही अकरा पिंपळाच्या पानांची माळ अर्पण केली तरीही चालणार आहे. आता जेव्हा तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाणार असेल तर आवर्जून गूळ आणि हरभरा म्हणजे चणे चणे जे असतात ते आवर्जून मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे, कारण या नैवेद्याला हनुमान जयंतीच्या दिवशी विशेष मान हा असतो. पण जेव्हा आपण गूळ आणि चण्याचा नैवेद्य बजरंगबलींना अर्पण करणार असतील तेव्हा आवर्जून त्यावर आपल्याला एक तुळशीचं पत्र हे ठेवायचं आहे, कारण तुळससुद्धा बजरंगबलींना अतिशय प्रिय आहे. पुढचा जो उपाय आपण करणार त्याकरता आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पान म्हणतात, ते घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्यात. आता ज्या एकवीस लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असावे, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला एकवीस हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या आहेत आणि ह्या हिरव्या वेलचीसुद्धा आपल्याला त्या नागवेलीच्या पानावर ठेवायच्या. त्याचबरोबर थोडंसं गुलकंदसुद्धा आपल्याला त्या विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. तसेच आपल्याला थोडंसं बदामाचे जे काप असतात ते सुद्धा त्या विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला पान हे तयार करून घ्यायचं आहे. असं हे विड्याचं पान आपल्याला तयार करायचं आणि घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलींच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला हे विड्याचं पान जे आहे ते बजरंगबलींच्या चरणावर अर्पण करायचं. पण हे पान अर्पण करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्याला डोक्यापासून खाली पायापर्यंत हे पान घेऊन यायचं आणि त्यानंतर आपल्याला चरणावर अर्पण करायचं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. जो भक्त हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय करेल त्याच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट, दारिद्र्य नष्ट होऊन त्याची किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात बजरंगबली पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.